नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंगळवारी आहे अनंत चतुर्दशी. तर या अनंत चतुर्दशीला आपल्याकडे गणपती हे उठणार आहे. म्हणजे या दिवशी आपण घरगुती गणपती, गणेश मंडळातील गणपतींचे विसर्जन करत असतो. तर या अनंत चतुर्थीच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी सोमवारी आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसतील, शिक्षणात अडचणी येत असतील, अनेक अडथळे येत असतील, तर ह्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा हे दहा दिवस होते, काहींचे विसर्जन तिसऱ्या दिवशी, पाच दिवस, सात दिवस असं आपण गणपती बाप्पांचे विसर्जन हे करत असतो. तर आपल्या घरी गणपती बाप्पा हे आलेले आहे आणि गणपती बाप्पांचं आपण दहा दिवस सेवा केलेली आहे. त्यांना आवडते प्रसाद किंवा मोदक किंवा आपण अथर्वशीर्षाचे पठण होईल तेवढी सेवा केलेली आहे. तर अनंत चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे हा उपाय तुम्ही उद्या केला तरी चालेल आणि ही गोष्ट आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायची आहे. त्यामुळे आपल्याला गणपती उठण्या अगोदर ही त्यांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. तुम्ही हा उपाय मुलांसाठी, मुलींसाठी, कुणासाठी करू शकता. फक्त तुम्हाला सुतक, विटाळ, मासिक धर्म असेल तर आईने हा उपाय करायचा नाही. मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी चालेल. तुम्हाला जर सुतक विटाळ असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, हा उद्या उपाय करायचा आहे. आता गणपती विसर्जनामुळे प्रत्येकाची मुलं हे घरी आलेले असतील, मुलांची दोन तीन दिवस सुट्टी आलेली आहे, त्यामुळे लागोपाठ सुट्ट्या असल्यामुळे प्रत्येकाची मुलं हे घरी असतील. तर मुलं घरी असतील त्यामुळे प्रत्येकाने आपल्या मुला मुलींसाठी हा उपाय करायचा आहे. दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी आपल्याला ह्या वेगवेगळ्या दोन वस्तू घ्यायच्या आहे. म्हणजे आपल्याला उपाय कशाचा करायचा आहे तर हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावशाली हा उपाय करायचा आहे. मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल, बाहेरील नजर लागली असेल, इडापिडा असेल किंवा कुणाचा नजर दोष असेल किंवा अभ्यासात हुशार असून देखील मार्क मिळत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहे त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे बघा. आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहे. हे चांगले आपल्याला सालीसह असलेले एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहे. हा आपण दोन मुलांसाठी हा उपाय करणार असेल तर दोन मुलांसाठी आपण वेगवेगळे हे एकशे आठ एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहे. आणि हे हिरवे मूग घेतल्यानंतर एक हिरवा कपडा घ्यायचा आहे. देवासमोर एखाद्या पाटावर तो हिरवा कपडा टाकायचा आहे. वाटीमध्ये आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहे आणि हे मूग घेऊन आपल्याला संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करायची आहे. आपल्याला गणपती बाप्पांची आरती वगैरे करायची आहे किंवा आरती अगोदर हा उपाय केला तरी चालेल. तर आपल्याला हा उपाय आज करायचा आहे आणि उद्या आपल्याला ही वस्तू गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायची आहे. तर आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी केलं तरी चालेल. तर एकशे आठ वाटीमध्ये मूग घ्यायचे आहे आणि हे एकशे आठ मूग घेतल्यानंतर आपण दिवाबत्ती वगैरे करून देवासमोर आसनावर बसायचं आहे. मुलाची कोणत्या इच्छा अडचणी आहे त्या सांगून हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. एक मूग घ्यायचा आहे, ओम गण गणपते नमः असं म्हणत हा मूग आपल्याला त्या हिरव्या कपड्यावर ठेवायचा आहे. परत दुसरा मूग घ्यायचा आहे, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत दुसरा मूग ठेवायचा आहे. असे एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते एकशे आठ मूग आपल्याला ते हिरव्या कपड्या कपड्यावर ठेवायचे आहे आणि त्याची पोटली तयार करायची आहे. पोटली तयार केल्यानंतर आपल्याला परत दुसऱ्या मुलासाठी हा उपाय हिरवा कपडा घ्यायचा आहे. परत आपण अशाच पद्धतीने त्याची देखील पोटली तयार करून घ्यायची आहे. ही पोटली तयार केल्यानंतर जिथे तुमचे मुलं झोपतात त्यांच्या उशाखाली तुम्ही ठेवा, कारण की प्रत्येकाचे मुलं आता घरी सुट्टीसाठी दोन तीन दिवस आलेले असतील तर आवर्जून तुम्ही हा उपाय करा. तर हा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर आपल्याला उशाखाली ठेवायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी जर तुमचे मुलं घरी नसेल तर जिथे मुलं झोपतात त्या रूममध्ये ठेवा, पण ती अडगळ जागा नसावी, चांगली जागा असावी किंवा तिथे अडचण नसावी. तर आपल्याला तिथे मुलांच्या उशाखाली किंवा त्यांच्या रूममध्ये ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी उठल्या नक उठल्यानंतर सकाळी स्नान वगैरे करायचं आहे. स्नान वगैरे झाल्यानंतर ती पोटली घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. तुमचे मुलं जर घरी असतील तर तुम्ही बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही पोटली त्यांच्या चरणाशी अर्पण करा, किंवा तुम्ही घरामध्ये गणपती बसवत असाल तर गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण केली तरी चालेल, किंवा मंडळाचा गणपती असेल तिथे जाऊन तुम्ही त्यांच्या चरणाशी ही पोटली अर्पण करायची आहे. जाताना लाल फूल, दुर्वा, मोदक किंवा इतर कोणताही प्रसाद घेऊन जायचा आहे आणि ही पोटली अर्पण करायची आहे. मुलांच्या ज्या काही अडचणी आहे त्या सांगायच्या आहे. तिथे बसून आपण अथर्वशीर्षाचं एक वेळेस पठण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि ती पोटली त्यांच्या चरणाशी अर्पण करून मनोभावे प्रार्थना करायची आहे. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होऊ दे, अनेक अडचणी संकट आहे ते दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करून घरी यायचं आहे. आणि हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे किंवा उद्या संध्याकाळी करायचा आहे. आणि गणपती उठण्या दिवशी तुम्ही सकाळी ही पोटली त्यांच्या चरणाशी अर्पण केली तरी चालेल. तुम्ही जर ही आज पोटली तयार करून मुलांच्या उशाखाली आज ठेवणार असाल तर उद्या सकाळी तुम्हाला ही पोटली त्यांच्या गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायची आहे उद्या. आणि उद्या जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर मंगळवारी मंगळवारी अनंत चतुर्थीच्या दिवशी तुम्ही ही पोटली त्यांच्या चरणाशी अर्पण करा. तर प्रत्येकाने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, अभ्यासात, नोकरीत यश मिळावं यासाठी, अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर अनंत चतुर्दशी हा वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे तुम्ही नक्की हा उपाय करा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.